नमस्कार, मी पल्लवी, Pallavi's creation या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण अगदी हॉटेल स्टाईल अतिशय झणझणीत आणि चवीला तर एकदम भन्नाट असा व्हेज दालचा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बनवायची पद्धत तर खूप सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी तूर डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी मसूर डाळ घ्यायची आपल्याला आणि अर्धी वाटी मूग डाळ घ्यायची आहे. तरी ते तुम्ही डाळीचं प्रमाण तुम्हाला किती दालचा बनवायचा आहे त्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि आता ह्या सर्व डाळी आपल्याला दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर छान असं आपण डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता पाणी टाकून घ्यायचं. डाळ शिजेल इतपत पाणी टाकून घ्यायचं, थोडं वर घ्यायचं असं डाळीच्या. आणि यामध्ये आता आपल्याला वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकून आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची. काय होतं तेलामुळे असं पाणी बाहेर येत नाही आपण डाळ शिजवत असताना. आणि आता मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यामध्ये छान अशी डाळ आपली मऊसूत शिजली जाते. तुमच्या कुकरनुसार तुम्ही शिट्ट्या कमी जास्त केल्या तरी चालतील. आणि आता आपण कुकर थंड झाल्यावर डाळ काढून घेऊयात. तर हे पहा, डाळ आपली छान अशी मऊसूत शिजलेली आहे. अशीच आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता आपण फोडणी देऊन घेऊयात आणि ही डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता मोठ्या पातेल्यामध्ये ते मी चार मोठे चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त करायचं दालच्यासाठी. आणि आता वरून इथे कच्चा मसाला टाकून घ्यायचा. तर हे पहा, मिरी घेतलेली आहे पाच ते सहा मिरी, तमालपत्र, हिरवी मिरची, दालचिनी, शाही जिरं आणि लवंग घेतलेली आहे. तर इथे कच्चा मसालाही तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता कच्चा मसाला तेलामध्ये टाकून घ्यायचा. गॅस आता मिडियमच करायचा आहे आपल्याला. आणि छान असं तेलामध्ये फ्लेवर उतरतो असं तीस ते चाळीस सेकंद तेलामध्ये छान असा हा कच्चा मसाला परतून घ्यायचा. हे पहा, गॅस जास्त असा फुल ठेवायचा नाही, नाहीतर करपतो मसाला. थोडासा परतून घेतल्यानंतर आता वरून एक मोठा कांदा मी असा मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊयात. आता गॅस फुल करून घ्यायचा आणि छान असं तेलामध्ये कांदा परतून घ्यायचा. थोडासा कांदा असा आपल्याला सॉफ्ट करायचा आहे, जास्त लाल करायचा नाही. कांदा सॉफ्ट झाला की आता वरून दोन मोठे चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकून घ्यायची आणि एक मोठा टोमॅटो मी असा बारीक कट करून घेतलेला आहे, तोही टाकून घ्यायचा. आणि बारीक कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये टाकून घ्यायची, त्यामुळे कोथिंबीर छान अशी हिरवीगार राहते. आणि आता परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. तर टोमॅटो कांदा तुम्हाला किती दालचा बनवायचा आहे त्यानुसार कमी जास्त केला तरी चालेल. आणि आता वरून मसाले टाकून घेऊयात. तर दोन मोठे चमचे धना पावडर, एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, हळद, चवीनुसार मीठ, एक मोठा चमचा गरम मसाला आणि घरगुती थोडंसं काळं तिखट घेतलेलं आहे. तर आता हे सर्व मसाले आपण टाकून घ्यायचे आणि छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. हे पहा, आता गॅस बारीक करायचा आहे आणि तीस ते चाळीस सेकंद मसाला तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतायचा नाही, नाहीतर मसाला करपतो. आणि आता एक मोठा बाउल भरून इथे मी असा दुधी भोपळा वरची सालं काढून थोडीशी मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे, तो भोपळा आपण यामध्ये टाकून घ्यायचा. त्यामुळे चव खूप छान येते आपल्या दालच्याला.
तर आता मिक्स करून घेऊयात. इथे मी भोपळा थोडंसं मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही लहान साईजमध्येही कट करून टाकू शकता, पण काय होतं भोपळा असा जास्त शिजला की पूर्ण गाळ होतो, त्यामुळे असं मोठ्या साईजमध्येच कट करून घ्यायचं आहे आणि चवीलाही खूप छान लागतो. आणि आता वरून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं भोपळा शिजण्यासाठी. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे छोटासा आणि झाकण ठेवून सुरुवातीला आपल्याला भोपळा छान असं शिजून घ्यायचा आहे. भोपळा शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दहा मिनिटात शिजला जातो. तर झाकण ठेवून मी दहा मिनिटं भोपळा छान असा शिजून घेतलेला आहे. तर हे पहा तुम्हाला दावते. तर भोपळा आपला छान असा मऊसूत शिजलेला आहे आणि पूर्ण भाजी आपल्या छान असं मऊ झालेले आहेत. हे पहा तुम्ही जळूनही पाहू शकता आणि कट किती छान आलेला आहे आणि कलरही तुम्ही पाहू शकता. हे पहा असाच आपल्याला भोपळा पाहिजे. तर आता आपण वरून यामध्ये शिजून घेतलेली डाळ टाकून घेऊयात. तर हे पहा डाळ सुरुवातीला टाकायची नाही, नाहीतर भोपळा आपला व्यवस्थित शिजला जाणार नाही. तर नंतर डाळ टाकून घ्यायची, छान असं आता मिक्स करून घेऊयात. तर हे पहा डाळ सुरुवातीला मिक्स करून घेऊयात. आणि आता इथे तुम्हाला दालचा किती पातळ किंवा दाटसर म्हणजे हवा आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. दालचा असा थोडासा पातळच छान लागतो खायला, जास्त असा दाटसर करायचा नाही. तर हे पहा इथे मी दोन मोठे ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि आता मिक्स करून घेऊयात. हे पहा अजून मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडंसं मला घट्टसर वाटत होता, कारण थंड झाल्यानंतर अजून दाटसर होतो. हे पहा डाळ अशी दाटसर होते. नंतर आपण पाणी जास्त ॲड केल्यामुळे इथे मला थोडंसं मीठ कमी वाटत आहे, वरून मी अजून थोडंसं मीठ टाकून घेत आहे. आणि छान असं आता आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. छान असं मोहर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कटही खूप छान येतो आणि सुगंध खूप छान येतो. या पद्धतीने तुम्ही करून तर पहा, अगदी झटपट हा व्हेज दालचा बनवून तयार होतो. अगदी नॉनव्हेज दालच्यालासुद्धा मागे सारेल असा हा चविष्ट बनला जातो. आणि आता वरून बारीक चिरून घेतलेली भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची आणि दहा ते बारा मिनिटांनं आपल्याला गॅस बंद करायचा आहे आता. आणि अगोदरच इथे मी जिरा राईस शिजवून घेतलेला होता, तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेला होता. तुम्ही कोणताही भात घेतला तरी चालेल. हा दालचा गरम गरमच खायला खूप छान लागतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, अगदी झटपट आणि कमीत कमी साहित्यात बनवून तयार होतो. तर आता एका ताटामध्ये इथे मी भात आणि वरून थोडंसं इथे दालचा काढून घेतलेला आहे. तर मी बनवलेली आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. एफ बीवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.